Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
Rama Agrotech वापरायच्या आधी आपल्याला रासायनिक खतांवर आपला जास्त बरं होता, पण ते खत वापरले आपल्याला मनावसा रिझल्ट भेटत नव्हता.
शेतकरी मित्रांनो, फुटवे बघू शकता, एका एका बेटामध्ये अ, जवळजवळ एक पंधरा वीस पंधरा वीस फुटवे आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी अ, श्रीकांत निकम, श्री एंटरप्राइजेस अ, डोर्लेवाडीच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत अ, डोर्लेवाडीच्या एका प्लॉटवरती. तर आपण अ, प्रथमतः शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. अ, नमस्कार सर, तुमचं अ, शेतकऱ्यांना आमच्या ओळख करून द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमित सुरेश कालगावकर, डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपला हा प्लॉट एक चार महिन्याचा झालेला असून आपण Rama Agrotech यांचं प्रोडक्ट वापरत आहोत.
शेतकरी मित्रांनो, अ, हा शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट आहे. अ, तर तुम्ही बघू शकता की म्हणजे ह्यात फुटव्यांची संख्या, ऊसाची काळोखी, ऊसाची उंची अ, एकदम म्हणजे अ, पूर्णपणे कॅनोपी वगैरे एकदम हे जी अ, चांगली आहे. तर रासायनिक अ, शेतकरी भरपूर वापरतात. तर आपलं जैविकमध्ये अ, अमित कालागोकर ह्यांना आपण आपले जैविकचे प्रोडक्ट वापरत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपण बाबा Rama Agrotechचं रिझल्ट कशा पद्धतीने आहेत किंवा अ, त्यांना काय ब- बदल जाणवला.
तुम्ही Rama Agrotechचं वापरायच्या आधी अं, काय म्हणजे काय कंडिशन होती ऊसाची, काय होतं काय?
Rama Agrotech वापरायच्या आधी आपल्याला रासायनिक खतांवर आपला जास्त बरं होता, पण ते खत वापरले आपल्याला मनावसा रिझल्ट भेटत नव्हता.
Rama Agrotech वापरल्यानंतर काय बदल झाला तुमच्या ऊसामध्ये, काय बदल झाला?
फुटव्यांची संख्या वाढली, असे पे पेऱ्या
हां,
का का म्हणजे पानाची काळोखी वाढली.
पानाची पानाची काळोखी वाढली.
आज तुमचा चार महिन्याचा प्लॉट आहे, अ, मला वाटतं जानेवारीची लागण आहे, पण तुम्ही अ, ज्यावेळेस स्टार्टिंग केलंय ते अ, फेब्रुवारीमधून स्टार्टिंग केलंय, म्हणजे एक महिना अ, सोडून म्हणजे त्यानंतर तुम्ही चालू केले.
हां हां जानेवारी, हां फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीपासून. हां तीन महिने झाले,
कंप्लीट आपले प्रोडक्ट वापरताय तुम्ही अ, तीन महिने झालं. त्यात बदल एवढ्या प्रमाणात आहे की आता अ, बांधणीची स्टेज आहे. तुम्ही ह्याला दुसरं काय खत टाकलंय का खालून, काय वगैरे, अ, दाणेदारमध्ये काय दुसरं?
खालून काहीच नाही. आपला बेडच प उष्टा होता, मका काढली होती, त्यात आपण लागण केलेले, म्हणजे एक एक पीक घेतलेले आणि त्या सरीला आपण लाग लागवण केलेले.
हां, म्हणजे तरी पण अ, एवढ्या पद्धतीने फुटवं येतं अ, काळोखी, म्हणजे ही रासायनिकने बदल घडू शकतोय का?
हम्म रासायनिक नाही करू शकत.
शेतकरी मित्रांनो, फुटवे बघू शकता, एका एका बेटामध्ये अ, जवळजवळ एक पंधरा वीस पंधरा वीस फुटवे आहेत.
हम्म
टोटली फुटव्यांची संख्या आणि फुटव्यांची अ, जाडी, असं नाही की एक- एकही कोंबारा ह्यातला मेलेला नाही.
जाडी.
अ, जोपर्यंत अ, Rama Agrotech अ, वापरतात तोपर्यंत तर ह्यांना कोणतीही अडचण येणार नाही. शेतकरी मित्रांनो, अ, ह्याच्यासाठी पंधरा फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीला ज्यावेळेस ह्यांनी आपले डोस चालू केले त्यावेळेस स्टार्टिंगला आपण ह्याला नॅनोशक्ती सोडले, त्यानंतर रूट मॅजिक मायक्रोन्यूटन ह्याची अ, खालून आळवणी घेतलेली आणि त्याच्यानंतर वरून जी फवारणी झालेली ती रामा गोल्ड मायक्रोन्यूटन आणि स्टीम ग्रोची झालेली. अ, अशाच दोन खालून आळवण्या झालेल्या आहेत आणि वरून एकच फवारणी झालेली. मध्यंतरी ह्यांना पाणी कमी पडल्यानंतर ह्यांनी अं, म्हणजे एक आपला डोस अं, तसा चुकलेला आहे. म्हणजे एक जो डोस पाहिजे होता तो अं, चुकलेला आहे. जर अजून जरी तो डोस असता तर सर काय वाटतं तुम्हाला किती अं, बदल झाला असता?
तर अजून डोस जर आपण अ, परि अ,
पूर्ण
पूर्णतः हां
पूर्ण केला असता तर आपला अजून ऊस नाही म्हणजे एक फुटभर वाढला असता.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
तर शेतकरी मित्रांनो, अं, इथून पुढे अजून आपण त्यांना अं, अं, तेच डोस कंटिन्यू करणार आहे. अं, म्हणजे त्या डोसमध्ये अं, बायोसमृद्धी अजून ॲड होणार आहे. अशा पद्धतीनं आपण अं, प्रत्येक वेळेस होत अं, म्हणजे होणारे बदल अं, आपण परतच्या वेळेस पण बघू शकतो.
तुम्हाला पाठीमागचं म्हणजे इतर ऊस आणि ह्या ऊसात काय बदल जाणवतो तुमच्यामध्ये?
पाठीमागच्या अ, लागवडीमध्ये फुटव्यांची संख्या कमी होती आणि काळोखी एवढी नव्हती रासायनिक खत वापरल्यामुळे. आता रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरतो त्यापासून काळोखी वगैरे एकदम भारी.
अं, तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढे पण आपण होणारे बदल अं, बघणारच आहोत. दिलेल्या माहितीनुसार सर धन्यवाद. रामकृष्ण हरी.